महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या पराभवानंतर आता ब्लेम गेम सुद्धा सुरू झालाय. कोल्हापुरातील पराभवाच्या नंतर भाजपनं मित्रपक्षांची साथ मिळालेली नाही असा ठपका ठेवत अजित पवारांच्या राष्ट्रवादीवरती वार केलाय. तर तिकडे जालन्यामधल्या पराभवावरून भाजपच्या स्थानिक नेत्यानं थेट शिंदेचे मंत्री अब्दुल सत्तार यांच्यावर खापर फोडलंय.
लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर महायुतीत मित्रपक्षातील नेत्यांमध्ये असा संशय कल्लोळ सुरू आहे. आता यात भर पडलीय ती कोल्हापुरातल्या पराभवानंतरच्या भाजपच्या रिपोर्टची. शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या पराभवाला कागलमधील घटक पक्ष जबाबदार असल्याचा ठपका खाजगी कंपनींकडून केलेल्या सर्वेक्षणात ठेवण्यात आलाय. खरं तर कोल्हापूरच्या निकालानंतर महायुतीचे कार्यकर्ते सोशल मीडियातून एकमेकांवर पराभवाचं खापर फोडत होतेच, पण भाजपनं खाजगी कंपन्यांमार्फत केलेल्या सर्वेंमध्ये संजय मंडलिक यांच्या पराभवाची अनेक कारणं समोर आली आहेत. त्यातलं एक म्हणजे घटक पक्षांनी विरोधकांना मदत केलेली दिसतीये, हे महत्त्वाचं कारण आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांनी घेतलेल्या आढावा बैठकीत या रिपोर्टमधली ही कारणं समोर आली आहेत.
मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काल एक बैठक आयोजित केली होती आणि या बैठकीमध्ये कागल विधानसभा मतदारसंघासह 6 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यात आला आणि या 6 मतदारसंघांचा आढावा घेत असताना अनेक कारणं देखील पराभवाची समोर आली. यावरती सविस्तर पद्धतीनं चंद्रकांत पाटील यांनी प्रत्येक पदाधिकाऱ्यासोबत चर्चा केली. हा सगळा आढावा सुरू होत असताना या सर्वेमध्ये एक महत्त्वाचा ठपका ठेवण्यात आला, तो म्हणजे कागल मतदारसंघामध्ये. कागल मतदारसंघामध्ये असणाऱ्या घटक पक्षांनी शाहू महाराजांना खरं तर मदत केली अशा पद्धतीचा हा ठपका जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे एक नवा वाद कोल्हापूर लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर कोल्हापूरमध्ये पाहायला मिळतोय.
कोल्हापुरातल्या पराभवात मित्रपक्षांचा रोख अजितदादांच्या राष्ट्रवादीचे नेते आणि पालकमंत्री hasan mushrif यांच्यावर आहे. त्यामुळे रिपोर्टमधले हे ताशेरे समोर येताच त्यांनी रोखठोक उत्तरं देखील दिली आहेत.
असं कसं म्हणतील? तर ही निवडणूक तर आम्ही पूर्णपणाने घटक पक्षाने हातामध्ये घेतलेली होती. ते तुम्हाला तुम्ही बघितलेलं आहे की ठीक आहे, ते काय मला काही माहिती नाही त्याबद्दल.
कागलचा संघर्ष आणखी वेगळा आहे. तिथं मुश्रीफ आणि समरजित घाटगे या पारंपरिक राजकीय विरोधकांचे समर्थक 4 दिवसांपूर्वीच सोशल मीडियावर एकमेकांशी भिडले होते. या दोन नेत्यांच्या समर्थकांमध्ये सुरू झालेल्या या वॉरमुळे विधानसभा निवडणुकीची झलक पाहायला मिळाली होती.
अरे कसं शक्य आहे काय? नाही नाही, आता हे वास्तविक अतिशय चुकीचं तुम्ही बोलताय. ही सगळी निवडणूक मी घेतली नाही, नाही, हे चुकीचं आहे. अशा प्रश्नाला मी काय उत्तर देणार नाही.
महायुतीतील हा संशय कल्लोळ केवळ कोल्हापुरातच आहे असं नाही, तर तिकडे 5 टर्म खासदार राहिलेल्या रावसाहेब दानवेंच्या पराभवानंतर देखील भाजपचे स्थानिक नेते संतप्त झालेत. भाजपच्या सिल्लोड शहराध्यक्षाने थेट शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री अब्दुल सत्तार यांच्यावर निशाणा साधला. इतकंच नाही तर युती धर्म पाळला नसल्याचा आरोप करत प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्याकडेच तक्रारीचं खरमरीत पत्र धाडलंय.
नुकत्याच देशात पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत अब्दुल सत्तार यांनी युती धर्म न पाळता विरोधात काम केलं. त्यांच्या विरोध करण्यात तसं तेवढा फरकही पडत नाही, तेवढी त्यांची लायकी नाही. पण वारंवार वारंवार लूज टॉक करणे, युतीच्या विरोधात बोलणे, आमचे नेते आदरणीय रावसाहेब पाटील दानवे यांच्या विरोधात बोलणे हे काही योग्य नाही. म्हणून मी आदरणीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांना पत्र पाठवून त्यांची या मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी केली आहे. ही गुंडशाही थांबावी यासाठी आम्ही शिष्टमंडळ घेऊन आदरणीय प्रदेशाध्यक्षांना भेटणार आहोत. त्यासाठी पत्रही की अब्दुल सत्तार यांची या मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशा मागणीचं पत्र देखील मी चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना पाठवलं.
महायुतीतल्या या संशय कल्लोळाची सुरुवात खरं तर निकाल लागण्याआधीच झाली होती. मावळचे शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी अजितदादांच्या कार्यकर्त्यांनी काम केलं नाही असा थेट आरोप केला होता. तर विजयाचा गुलाल जमिनीवर बसण्याआधीच रत्नागिरीत नारायण राणेंनी देखील दगाफटका झाल्याचं सांगत त्यांच्या स्टाईलमध्ये इशारा दिला होता. महायुतीच्या 45 प्लसच्या घोषणेचा फुगा फुटल्यानं आधीच नेते नाराज आहेत. त्यात मित्रपक्षातूनच घात झाल्याचे आरोप होऊ लागल्यानं विधानसभा निवडणुकीआधी सुरू झालेला हा संशय कल्लोळ थांबवायचा कसा असा प्रश्न महायुतीच्या नेत्यांसमोर आहे. संभाजीनगरहून सुमित पवारसह शेखर पाटील, pudhari news, कोल्हापूर.